ॲनेमिया मुक्त भारत कार्यक्रम. उद्देश: राज्यातील लहान बालकं, किशोरवयीन मुलं मुली, गर्भवती माता व स्त स्तनदा मातांमधील रक्तक्षयाचे प्रमाण कमी करण्यासाठी पोषण अभियानांतर्गत केंद्र शासनाने सुरू केलेला अनिमिया मुक्त भारत हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. यामध्ये अंतर्भूत घटक असे आहेत की सहा महिने ते एकोणसाठ महिने, पाच ते नऊ वर्ष या वयोगटातील बालकांना, दहा ते एकोणीस वर्ष या वयोगटातील किशोर मुलामुलींना व गर्भवती स्तनदा मातांना, प्रजनन व वयोगटातील स्त्रिया यांना लोह व folic acid I F A या औषधाची पूरक मात्रा देण्यात येते. अधिक माहितीसाठी संपर्क व हेल्पलाईन क्रमांक: टेलिमानस हेल्पलाईन एक चार चार एक सहा. आपल्या जवळच्या आशा सेविका, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी यांच्याशी संपर्क साधा. जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. अधिक माहितीसाठी एकशे चार किंवा एकशे दोन या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा. एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, नांदेडद्वारा जनहितार्थ प्रसारित.